असतात.
पैशाचं काय नाही, पैशासाठी नाद नाही हो, हे नावासाठी बस.
हम्म. नावासाठी काय सांगताल तुम्ही, कोणाचा आदर्श घेतलेला की बैलगाडा क्षेत्रात किंवा ड्रायव्हर मध्ये उतरवणे काय तो
आदर्श ड्रायव्हरच्या याच्यात ते दम लागते जॉकी म्हणायचं, छकड्यात पाय ठेवायचा म्हणल्यावर त्याच्या जिगर पाहिजे.
जिगर मध्ये दम पाहिजे झाला
हा, घरच्याचं म्हणणं आहे एवढं की गाडी आणू नको, काही नको, घरी आपलं.
जीवाला धोका थोडासा.
हा, मग आपल्याला ती छंद लागला ते आणून.
हा नाद नाद नादा पुढे सगळं बाद येते.
हम्म. हा
नमस्कार मित्रांनो, पण आज आलेलो माळशिरसमध्ये देवाभाऊ केसरी मोठं मैदान आहे. त्यात असे भरपूर जॉकी आलेत, भरपूर नंदी आलेत. त्यातलाच एक असा जॉकी जो टॉपच्या गाड्या मारतोय, सगळीकडे दिसतोय, पण सध्या थोडा अंधारात आहे. बरोबर, आपण त्यांच्याशी थोडं बोलून घेऊ.
हा.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. गोलू बोरे.
गोलू.
गोलू बोरे, बुलढाणा.
कुठलं आपण? बुलढाणा.
हा,
कसं काय या क्षेत्रात कसं काय उतरलं तुम्ही?
क्षेत्रात आता पहिल्यापासून नांद आहे छंद. वडिलाजवळ आजोबाजवळ बैल होती.
बैल होते.
हा, तुम्ही इकडं आलो, तिकडचे आमच्या इकडे चांगल्या गाड्या टॉपच्या गाड्या आणा जाऊ तिकडं.
हम्म.
मग इकडं बापून बोलवलं, मुंबईत राहिलो, बापू शेठ पंधरा पंचावन्न.
बापू कोण? हा, त्यांचा आहे का?
हां हां, त्यांच्याकडे आलो वादळवर.
हा, हे वादळ का?
मुंबईत होतो काही दिवस. हा, मुंबईत होतो काही दिवस.
हा. हम्म.
मुंबईत बी टॉप टॉपच्या गाड्या मारल्या. माव मुळशीत, मावळ मुळशीत तिकडं होतो.
हम्म. म्हणजे सगळीकडे फिरला एकंदरीत, फक्त आपलं नाही का दिसून नाही आला किंवा मोठं नाव नाही केलं.
हा, सगळीकडे. हा, दिसून नाही आलं सर. हा, टॉप टॉपच्या गाड्या मारलेल्या पण अंधारच.
बैलगाड्या क्षेत्रात यायच्या आधी, हा बैलगाड्या क्षेत्रात यायच्या आधी तुम्ही घरच्या गाड्या असतील ठीक आहे, पण पहिल्यांदा कधी गाडी चढला, कधी छकड्यात पाय ठेवला?
हा, तर पहिल्यांदा घरचंच वासरू आणलं होतं शंकरपटाला.
हम्म. शंकरपट. तुमच्या इकडे शंकरपट चालायचा का?
हा हा, आमच्या इकडे ड्रायव्हर नव्हता, गाडीवर बसून नव्हता लागला, मीच आणली.
हा,
तेव्हापासून चालूच झालं.
चालू झालं.
हा
काय अनुभव होता पहिल्यांदा छकड्यात पाऊल टाकलं? कारण का जॉकी होणं म्हणजे घरच्यांची सहमती नसतेच.
हा, घरच्याची नाही समज.
एक नाही का जॉकीचा जीव म्हणजे हात मुठीत धरून आपण बैलाची गाडी मारायला बसतो.
हा,
काय सांगताल काय तो
त्याच्यात दम लागते जॉकी म्हणायचं, छकड्यात पाय ठेवायचा म्हणल्यावर त्याच्या जिगर पाहिजे.
जिगर मध्ये दम पाहिजे.
हा,
असं कुणाचं पण आयऱ्या गैऱ्याचं काम नाही की येऊल बसन छकड्यात दोरी धरून
कोणाचं आयरे गायऱ्याचं काम नाही. हा, ते कोणी म्हणा दारू पिऊन असं आपण डेअरिंग करू शकतो, तशी काहीच डेअरिंग करू शकत नाही कोणी.
नाही.
हा,
आठ पायाची गाडी आहे,
हिच्यात ब्रेक नाही लागत, काय नाही काय नाही.
त्याला ब्रेक नाही का काय नाही, असा विषय.
हा
तुम्ही मग याचा आता गटाबिटात तुम्ही पहिले इथं गटाबिटात तीन फेऱ्यात गाड्या पळवताय ना, कुठं पळवल्या पहिलं मैदान कुठं मारलं?
हा, लय हा लय खेप. पहिलं मैदान इकडं कोळ्याले गिळ्याले सारे टॉप टॉपचे मैदान.
कोळ्या वेळाला किती गाड्या मारल्या तिथं
हा, टॉप टॉप. तिथं गटाला चार गाड्या बसल्या होत्या आपल्या, सेमीला एक बसली, फायनलला एक राहिली.
गटाला? सेमीला एक असेल. फायनलला तुम्ही फायनल राहिलेले किती नंबरला गेले?
हा, फायनल राहिलो होतो. हा, आपले गुलाला चालतात.
गुलाला झालेला. गुलाल झाला ते पण महत्वाचं आहे, कारण का कोळ्याचं मैदान म्हणजे मोठमोठ्या गाड्या आहेत, हजार दहा हजार भरपूर गाड्या येतात तिथं कोळ्याच्या मैदानात.
हा
आणि त्यात असा एखादा नवीन जॉकी बसणे, कारण का तिथं मोठमोठे दिग्गज जॉकी येतात, मोठमोठे येतात, त्यांच्यात आपल्यासारख्या एखाद्या नवीन ड्रायव्हरला संधी भेटणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
हा,
आणि त्यात गोलू ड्रायव्हरने असं दाखवून दिलं की डायरेक्ट त्यांनी गटात पण चार गाड्या मारल्या, चार गाड्या मारून सेमीसाठी गाडी पात्र केली आणि फायनलच्या गुलालाची मानकरी पण झाली. अं, जिद्द आहे, दमक आहे त्यांच्यात, फक्त जेणेकरून अं, जास्त दिसून नाही आले असा विषय. अं, काय सांगताल तुम्ही, कोणाचा आदर्श घेतलेला की बैलगाडा क्षेत्रात किंवा ड्रायव्हर मध्ये उतरवण्याचे?
आदर्श ड्रायव्हरच्या याच्यात आमच्या इकडचं संभाजीनगरचं जे लखन आणत नाही का, विठ हा विठ्ठल ड्रायव्हर, विठ्ठल आगळे तोंडोळीकर संभाजीनगरवाला, हा त्यांना बसवायला शिकवलं मला गाडी.
हा, हिंदकेसरी लखन. हम्म. त्यांनी शिकवलं तुम्हाला, ते तेच गुरुवर आहे म्हणायचे, म्हणजे त्यांच्या मागं मागं राहून म्हणजे तुम्ही
हा तेच गुरु आहे आपले. हा त्यांच्या मागं मागं राहून ते तेच बसवाय मला त्याच्या घरचे बैल आणून द्यायच्यात मध्ये तेच आणायचे.
हम्म. तुम्ही आता जर एखाद्या ह्याला गेला, अं, अड्ड्यावर गेला तर तिथं तुम्ही आता स्वतःहून मागताय मला मा- मला बैल माराय, तसं कधीच नाही.
हा नाही तसं आपण कधीच नाही. तुम्ही आले आपली गाडी हाण तवा बसणार, स्वतःहून कधीच नाही.
हा, गरिबाच्या गाडीला असं तुम्ही हे करत नाही,
नाही गरीबाच्या गाडीवर बसणार, हक्कान बसणार, उलट तुम्ही मोठ्यानं आवाज दिला तर जाणार नाही, पण गरीबाकडे जाईल.
हक्काने बसणार. एक अं, जाणीव असते आपण अं, कशातून वर आलोय, तीच जाणीव आपण आपल्याला यांच्यातून असते.
हा हा
गरिबांची गाडी मारायला कधी थांबणार नाही, पण त्यांची गाडी शंभर टक्के मारणार. कधी असा अनुभव आला की बाबा एखाद्याने गाडी बसवलं, मला गाडीवरून उतरवले, असं काय आलं का अनुभव?
हा होईल लय खेप होईल.
लय वेळ ना, काय
हा गाडीवर अं, बैल झुकताना तळा लोक गाडीवर बैस तूच आण म्हणे गाडी, डबल खाली गेल्यावर मग दुसरा बसवायचा.
हम्म. काय तेव्हाचा अनुभव होता, काय वाटायचं, काय भावना होत्या?
तर तेव्हाच मनाला मनात लय हेच वाटायचं जरा कस तरी व्हायचं मनात.
सगळ्यात अं, दुःखाची गोष्ट आहे, तसे बैलगाडी क्षेत्र आहे, पण अं, तुम्ही जर एक जॉकी बसवला त्याला जर गाडीवरून उतरून उतरवत असाल तर ते चुकीचंच आहे.
हा साप म्हणून
थोडक्यात ते बऱ्याच ठिकाणी दिसून येतं. आणि ती जिद्द ठेवून जो जॉकी वर जातो, तशातच आपले गोलू ड्रायव्हर आहेत, त्यांनी अशा भरपूर मोठमोठ्या गाड्या मार- कोणती मोठी गाडी मारली अशी?
टॉप टॉपच्या गाड्या मारलेल्या, पण आता त्याची नावं कशाला सांगायची.
तरी तशी नाही, अशी टॉपची गाडी कोणती चालवली की कोणती गाडी चालवली?
अं, टॉपच्या गाड्या चालवल्या की मुंबईत पनवेलचं पिस्तूल गिस्तूल सारे.
पनवेलचा पिस्तूल.
हा मुंबईचं पिस्तूल, पुन्हा ते आपल्या भावड्या पिट्ट्या पळायची मुंबईत बिनजोडला ती आणली.
अजून कोणती गाडी चालवली? हां, हम्म. म्हणजे जास्त तुम्ही बिनजोडमध्ये दिसता म्हणायचं.
हा बिनजोडला मैदानात शंकरपटाला टॉप टॉपचे बैल आणले.
शंकरपाटाला, अं, शंकरपोट, अं, बिनजोड या ठिकाणी भरपूर गाड्या मारल्या त्यांनी.
हा
आता तीन
शंकरपटात आपण डेली गुलालात राहतो, रोज मैदाना भरतात आमच्या इकडं.
तुमच्या इकडे
हा रोज गुलालात, तिसरा चौथा तिसरा चौथा असा नंबर.
रोज गुलाला, म्हणजे रोज गुलाला ते.
हा
पण अं, काय काय ड्रायव्हर दिसून येतात जे मोठमोठ्या गाड्यांवर बसतात ते आपल्याला दिसून येतात. असे गरिबांच्या गाड्या जे मारून टॉपचे नंदी पळावतात ते आपल्याला दिसून येत नाही.
हा तेच होत.
ते आता काय दिसत पण नाही सध्या, आपलं काम आहे ते दिसणं, कारण का ते जीवाचे जीवाशी खेळतात आणि छकड्यावर पाय ठेवतात.
ते धीर एक त्यांच्यात असतो, पण ते दिसत नाही आपल्याला. कसं काय तुम्हाला आता क्षेत्रात गाड्या मारता, पैसे वगैरे कसं भेटतं का कसं काय?
पैसे काय आता काय कोणाच्या हिशोबाने कोणी पाचशे देते, कोणी हजार देते. गुलाबात गाडी राहिली त्याच्या मन खुशी दोन हजार तीन हजार असे कोणी देते.
असे म्हणजे एकंदरीत थोडं आर्थिक पण सहाय्य भेटतं.
हां हां भेटतं. बक्षीस पुकारतात कोणी.
असं कोण म्हण बक्षीस पुकारते ना, असं कधी आलाय का अनुभव की एखादा मोठा ड्रायव्हर आहे समजा, तुम्ही कोणाकोणाला मानता आदर्श आता जे सध्या टॉपचे चालतात?
हां मी आदर्श तर कोणत्या ड्रायव्हरला मानत नाही, फक्त एकच मानतो, विठ्ठल ड्रायव्हर आगळी, तोंडोळीकर, संभाजीनगर.
हम्म. म्हणजे तुम्हीच तेच ते त्यांच्याकडूनच सगळं शिकता.
हां तेच. हां बाकी
काय सल्ला देतात ते गाडी मारताना बिरताना कसं काय?
ते सल्ला देतात की बा गाडीवर बसताना बैल पाहायचे, बैल पुढं आखडतात आवरतात का, बाहेर जाणारे नाही त्याच्यावर बसायचं नाही, जे बैलाला शिस्त आहे त्याच गाडीवर बसायचं.
हम्म. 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 हा, तुम्हाला हे समजून आले का की बैल शांत आहे किंवा जास्त येड्यावानी करतोय?
हां हां मग आपल्याला ते समजते.
समजतेच गाडी बसलं.
हां समजते.
तुम्ही असं खालून खालून स्पीड देता का वर तोंडावर स्पीड देता?
नाही, तोंडावर पीठ लावतो आपण.
तळातून गाडी आपली शिस्त धरून चालायची की तास पलटी नाही झाला पाहिजे,
हां तळातून शिस्त काढून घ्यायची दोन उड्या. हां पुढं मग निकालात.
निकालात टॉप करायचं.
हां निकालात टॉपला आणायचे.
आतापर्यंत असं कधी आलंय का की म्हणजे एखादं मोठं मैदान मारले आणि रक्कम बिक्कम जास्त आले किंवा खूप आनंद झालाय, असं कोणतं मैदान होतं की मी मारले असं एक मैदान?
असं आमच्या संभाजीनगरच मोठं मैदान, पहिलंच मैदान घेतलं होतं आमच्या इकडं.
समय
आणि तिथं हां तिथं आपलं ह्याचं तोंडोळी नेटे होतं बघा, काय नाव आहे तिथं मैदानाचं?
हा, कोणतं होतं मैदान? कोणतं मैदान होतं ते? बरं ठीक आहे, एक मोठं मैदान होतं म्हणायचं.
हां मोठं मैदान होतं.
काय बक्षीस वगैरे तिथं होतं?
बक्षीस होतं पहिलं एक लाख, दुसरं एकाहत्तर, तिसरं एकावन्न.
हम्म. हम्म.
त्या हां आपण एकावन्न हजाराचं बक्षीस घेतलं.
म्हणजे मोठमोठे बक्षिसांचं मैदान होतं तिथं.
हां विठ्ठल बापूचा रुस्तुम आणि इकडचा बैल होता बारामतीचा बुट्टा ड्रायव्हरचा.
मग ते सगळ्यात क्षण आनंदाचा म्हणायचं. हा, बुटा ड्रायव्हरचा. हा, मग तिथं मारले ते एकावन्न हजाराचं.
हां बुट्टा ड्रायव्हरचा बैल होता. हां
एकावन्न हजार म्हणा किंवा गुलालात राहणं, पहिल्यांदाच गाडीत बसणं आणि तिथून गुलाल घेणं, हे बरंच जॉक्यांचे हा स्वप्न असतात.
याचा आनंद जरा वेगळाच होता. हां आनंद पैशाचं काय नाही, पैशासाठी नाद नाही हो, हे नावासाठी बस.
हम्म. नावासाठी पैसे येतात जातात आणि या क्षेत्रात पैशाला किंमत नाही म्हणलं तरी चालेल, कारण का पाण्यासारखा पैसा वाहतो या क्षेत्रात आता सध्या तरी.
हां
पण नाव होणं सगळ्यात अवघड आहे.
हां इथं पैशाचं चालत नाही, इथं फक्त नाव पाहिजे.
पैशात चालत नाही, इथं नाव पाहिजे.
हां
असे किती गाड्या पळवल्या एका टायमिंगला समजा म्हणा मैदानात गेलाय, आणि असे किती गटात मारल्यात गाड्या जास्तीत जास्त?
मैदानात काय प्रत्येक गटात एखाद्या गटात लागते, एखाद्या गटात नाही लागत, एखाद्या गटात मार खाते.
नाही, असं कोणतं मैदान आहे की मी तिथं दहा गाड्या बसवल्या, पाच बसवल्या किंवा चार बसवल्या?
तिकडं आमचं मुळशी ते मैदान झालं होतं बलकोडेवाडीला, तिथं आपल्या सात गाड्या बसल्या होत्या लगातार.
हा. हम्म.
सेमीला दोन गाड्या राहिल्या होत्या आपल्या फायनलला.
हम्म. हम्म. बरं, सेमीला दोन गाड्या राहिल्या, सेमी तुम्ही दोन काढल्या गाड्या.
हां हां दुसऱ्या गाडीवर दुसरा ड्रायव्हर बसवला फायनल.
आता हा, मग तिथं प्रॉब्लेम येतो का नाही की म्हणत असं ना की तू माझ्याच गाडी बस की तू, हा, मग तिथं कसा निर्णय घेता?
हां तू माझ्यावर, हां हा होतेच नाही. पण तसं निर्णय घेऊन आता ते सांगायचं आपल्याला बा की जास्त पळणारा जो बैल आहे तिच्यावर दुसरा ड्रायव्हर बसवा आणि जो कमी पळतो ते आपण गाडी त्या गाडीवर आपण बसायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे बघा माणसं सध्याची जॉकी जी टॉपची गाडी पळते त्याच्यावर बसतात, पण अं, तुम्ही यांच्याकडून ऐकतायच की अशी आहेत की ती स्वतःची गाडी कमी पळेल तिला टॉपमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करताय.
नाही, आपण तसं नाही करणार. त्याच गाडीवर बसायचं. हा, तिच्या तिच्यावरच बसायचं.
आतापर्यंत कोणती अशी बैल आवडली की जी चांगलं टॉपच्या स्पीडने पळतात, अशी गाडी मारली तुम्ही?
टॉपच्या पिंडनं भावड्या पळायचा एक, पिंट्या पळायचा, पक्ष नाही आत्ताची मावळ मुळशीतली.
हम्म. ही जुनी बैल आहेत का? बावड्या मावळ मुळशीतली.
हा, पक्ष बी मुळशीतला, ते साताऱ्याचा गेलाय आता.
आणि पक्ष कुठला आहे? साताऱ्यात गेलाय का?
हा,
तुम्ही आता एवढ्यात कुठं कुठं मैदान मारले?
आता आमच्या इकडचे बुलढाण्याचे बैल आलते दोन.
हम्म.
अं, आपला कासम म्हणून नाव आहे बैलाचं एका, आणि एका बैलाचं शक्ती नाव आहे.
हम्म. हम्म.
ती गाडी इथं याच्या मैदान झालं बा, इथं झालं की बा माळशिरसच्या पलीकडे आता कोणचं कोण मैदान झालं.
जवळच माळशिरस. बट इथं जवळपास मैदान झालेली.
हा, माळशिरस. तिथं बकासूर चिकन नंबर गेलता.
हा एक नंबरच्या त्या मैदानात तुम्ही गाडी मारल्या.
हा हा, त्या मैदानात आपली ती घरचीच गाडी आणली बुलढाण्याची, कडनं गाडी गटपास झाली.
हम्म. हम्म.
अन दुसरी गाडी एक मथुरच्या गटात लागली होती आपली तीन नंबरला, शेजारीच मथुर होता, तर घासाघाशीत उतरली.
हा हा. हम्म. दोन नंबरला उतरले.
हा, दोन नंबरला उतरली.
ड्रायव्हर तुम्हीच का?
हा, ड्रायव्हर मीच होतो.
टॉपच्या गाड्या होत्या त्यांच्यात पण यांनी गाड्या मारल्यात.
तवा इथलं हे होतं मनात वाटा जाई आपल्याकडून करून होईन काही, पण तेवढं झालं अर्ध्या पाठीच्या पुढे आपली गाडी पळू जाई, पण त्याला मथुर म्हणतात, तो फिट पब्लिकचा आहे.
ते हम्म. मथुर पब्लिकचा फिटच आहे, त्यात काय वादच नाही, सगळ्यांना माहिती आहे मथुर कसा पळतो.
हा हा, मथुर टॉपचा आहे.
पण अं, त्यांच्या सेमीत पण गाडी मारण्याची जिद्द अं, गोलू ड्रायव्हरांनी ठेवले.
हा,
ह्याच्यापेक्षा मोठं काय बोलणार आहे की मोठी गाडी आहे चल मी नाही बसू शकत असं नाही. जे असेल त्याच्याशी अं, साम्य करायचं आणि समोर जायचं त्याला. आयुष्यातले काय सांगताल, काय संघर्ष केला, काय वाटतंय तुम्हाला इथून पुढे कसं काय नियोजन?
आता जरा मला हे वाटते की आता आपलं नाव आलं कुठेतरी, तर बुलढाण्याला आपण आता इकडं आलो मी सात महिने झाले, ते एकदा घरी आलो, सात महिन्यातून एकदा घरी गेलो
हम्म, हम्म. मग तसं तुम्ही आता तुम्ही म्हणताय घर आहे तुमचं, प्रॉपर घर कुठं?
बुलढाण्याला.
बुलढाण्यात. आणि मग तुम्ही कुठं कुठं असता आता?
आता हे बापूकडे बोलवले वादळवर बा चोराडले.
बाप्पू कुठं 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 राहता ते? चोराड. मग तुम्ही पण तिथंच असता.
हा, आपल्याकडे सारं नियोजन सारं सगळं.
मग नियोजन वादळचं तुमच्याकडे. अं, मला वाटतं वादळची आत्ता नवीन खरेदी का इकडं मामाकडं?
हा, माळशिरसची नवीन खरेदी.
हा, माळशिरसची नवीन खरेदी.
हा, नवीन खरेदी.
मग आता जॉकी म्हणलं तर मग तुम्हीच याचं वादळचं परमनंट जॉकी.
हा, पैऱ्यावाल्याचा पैऱ्यावाल्याचा जाकू दुसरा असला जाकी ते म्हणला मपला बसवायचा तो मपला बसव, आणि नसला तर आपण आहेच.
हा हा, नाही तर वादळचं परमनंट जॉकी तुम्ही.
हा हा, छोटा वादळ, छोटा वादळ
अं, छोटा वादळ बरोबर का? छोटा वादळचं परमनंट जॉकी आहेत गोळी ड्रायव्हर.
पंधरा पंचावन्न,
काय कितीला काय कितीची खरेदी आहे छोटा वादळची?
ही साडेसात लाखाची.
साडेसात लाखाची. टॉपची खरेदी केलेली आहे. आधी कुठं मैदानात राहिलेला गुलालात वगैरे?
तो प्रत्येक आता आम्ही घेतला तेव्हापासून तर घरणिकीच्या राजा संघ आपल्या इथे राहिला चोराडमध्ये, डबल शिरसोडीच्या रायफलमध्ये दुसरं मैदान चोराडमध्येच झालं, तिथं राहिला शिरसोडीच्या रायफल संघ.
हा. हम्म. म्हणजे मोठमोठे पैरे गेले
हा, मोठे मोठे पैऱ्यात पळायला. आता त्या दिवशी बुलेट संघ राहिला.
खडक वाचल्याच्या बुलेट सोबत.
हा, वडगावला.
हम्म. तुम्ही कधी अं, तुम्ही गाड्या मारल्या का नाही त्यातली एखादी?
हाय की त्या दिवशी आता वडगाव बुलेटवर मीच बसलो.
काय वाटतं कोणची मारली? बुलेट आणि आपलं वादळची गाडी. बुलेट पण एक टॉपची वस्तू आहे, चांगली पळते, टॉप आहे ना आपल्या वादळला पण.
चांगलं टॉपची पळतो, टॉप लय बैल टॉप पळतो. निकालात तर त्या बैलाचं दोन्ही हाताने दर ओढून जातो, त्याला चॅलेंज नाही बैलाला पळायला.
हा कधी
लंपीतून आता आजारातून उठला बैल.
हम्म. तरी पण अजून स्पीड टॉपच आहे.
हा लय पीड लागला.
कसं आता वादळला जर तुम्ही दोन बैल घेतल्यात, वादळला हातात धरायला लागतं कसं आहे काय वादळचं काय नाही कसं वाटतं
तर पुढचा बैल पाहून तळातून थोडा हातात धरणच लागते वादळाला.
असं आहे का?
हा हा पुढं म्हणजे निकाल घेतो, म्हणजे निकाल आतमध्ये ताणते, त्याला हात बी नसला तरी चालते निकालात.
पण टॉपचं स्पीड आहे म्हणायचं असं आहे.
हा
घरच्यांचं काय म्हणणं असतं आता तुम्ही एक क्षेत्र झाला,
घरच्याचं म्हणणं आहे एवढं की गाडी आणू नको काही नको, घरी आपलं.
जीवाला धोका थोडासा.
हा मग आपल्याला तिचे छंद लागला ते आणून.
हा नाद नाद नादा पुढं सगळं बाद येते म्हणतात ना, ते तसंच एक जॉकीचा नाद असतो.
हा
कोणाचं पण काम नाही गाडीवर बसून गाडी आणणे.
हा
तुम्ही एक धीर करता, तुम्हाला आदर्श तर तुमचे घरचे ड्रायव्हर आहे म्हणता.
हा हा आमच्या घरचे ड्रायव्हर.
बाकी काय इच्छा आहे तुम्हाला, कोणती गाडी पळवायला आवडेल?
आपल्याला टॉपचा फक्त एकच बैल आणायचा मथुर, आणि ते आपण या दोन वर्षात आणून दाखवू.
कोणता? मथुर.
दोन वर्षात नाही, या पाच सहा महिन्यातच आणून दाखवू.
जिद्द आहे मनाशी की मथुरला एकदा मथुरची गाडी मारायची, आणि ती जिद्द अशी दाखवतात की त्या गाडीवर बसून दाखवणार दोन महिन्यात.
गटावर बसू त्याच्यात मैदानात मथुरला, तिच्या त्या गाडीवर बसायचं आपल्याला. हा
एक मनाशी जिद्द बाळगतात, कारण का संघर्ष केलाय, कष्ट केलाय तेवढा.
राहुल पाटला संग बोलणं व्हायला, बोलणं व्हायला राहुल पाटला संग.
राहुल पाटलांशी बोलणे
हा बोलणं झालं मुंबईत.
मुंबई सोबत, म्हणजे तुम्ही मुंबईलाच असायचं बिनजोडला थोडक्यात, त्यामुळे सगळीकडे.
हा हा मुंबईलाच राहत मुंबई. हा
आता मुंबईत गाजवल्याच बाई गोल ड्रायव्हरने, आता इकडं माळशिरस सोडा तीन फेऱ्यातले मैदान पण गाजवायला इकडं आल्यात.
हा
आणि लवकरच यांना तुमचं नाव टॉपमध्ये दिसेल आणि टॉप टॉपच्या गाड्या आणायला मिळतील.
आणायला मिळते
हेच आपण नाही का सगळ्यांना एक प्रार्थना करेन की भेटेल. काय सांगताल तुम्हाला आता कसं काय नियोजन, काय कोणत्या गाड्या मारायला मिळावं, तू का काय करताल की यश यश भेटावं याच्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत
आपल्याला ते एकच आहे साठी. तर आता आपल्याला हे गाडीवर बसल्यावर बैल कसे आणायचे आणि कसा निकाल घ्यायचा एवढंच मनात जिद्द राहते फक्त.
आणि हे शिकून घेताय ना तुम्ही?
हा निकाल कसा घ्यायचा पुढच्या तोंडावर.
हम्म
त्या दिवशी आता वादळ वडगावला सेमीत आपली गाडी कडन होती, तर दोन टाक्यान गाडी मागे पडली, पण निकालात इथं जिबीन निकाल घेतला वादळानं सेमीला.
हम्म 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 तिथं निकाल घेतला,
हा जिबीन निकाल घेतला.
पण तिथं ड्रायव्हरचं पण पणपणाला लागतात ना नुसतं.
हा साईडनं होता, साईडनं मुस्लिम ड्रायव्हर होता, हा मी कडन होतो.
हम्म मुश्रीफ ड्रायव्हर म्हणजे तुम्ही दोघं पण नको.
हा
मुश्रीफचं मला वाटतं नवीन झालाय, उठेल नानांचा चेला आहे.
हा मुश्रीफ अर्ध्या पाठीपासून उभा राहिला छकड्यातून.
हो कॉन्फिडन्स. पण निकाल कोणी घेतला असे निकालात राहणे यांचं कायम नाही का, निकालात राहतातच आणि टॉपची वस्तू पण पळवतात.
हा कॉन्फिडन्स निकाल मी घेतला. हा
चल तुम्हाला इथून पुढं तुमचं नाव आम्हाला <laughs> लवकरच टॉप टॉप मध्ये ऐकायला भेटेल.
हा ते आता आमच्या इकडचे ड्रायव्हर काही आपण तसं नाही करणार. आमच्या इकडचा ड्रायव्हर आता जायवेट ड्रायव्हर त्या दिवशीच्याच मैदानात गाडी लागली की रुमाल फिरवते वरी.
हा हा हा
त्या दिवशी मोरे सरकारनं सांगितलं त्याला रुमाल गिमाल फिरवू नको तू इकडे, तर आपण तसं नाही करू शकत.
हा हा बरोबर. हा
रुमाल का हा शांत उभं राहणे नाही, हा हा उभं राहायचं नाही, रुमाल फिरवायचा.
शांत, माझी गाडी लागू तुझी गाडी लागू काय मला अभिमान नाही, मी कष्ट केल्यात लागली गाडी,
हा ते त्या दिवशी रुमाल फिरू लागला.
पण आपण गा तसं करणार नाही.
हा त्याच्या साईडनं आपणच होतो.
चला, हे आता यांना खूप खूप शुभेच्छा आहे. आपल्या लवकर तीन फेऱ्याचं मैदान गाजवताना दिसतील, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि दोन मिनिट दोन शब्द आमच्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.